मित्रांनो, भारतीय चित्रपटसृष्टीसाठी गेले काही दिवस अत्यंत जड ठरले. देशाच्या वेगवेगळ्या प्रांतातील दिग्गज कलाकारांनी या दिवसांमध्ये जगाचा निरोप घेतला. त्यातच बॉलिवूडचे he man superstar अभिनेते धर्मेंद्र यांचे देखील निधन झालेले आहे. अशातच इंडस्ट्रीतून आणखी एक धक्कादायक बातमी समोर आली. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हिंदी आणि मराठी मनोरंजन विश्वात आपल्या जादुई शब्दांनी प्रेक्षकांना प्रेमाची भावना फुलवणाऱ्या राष्ट्रीय पुरस्कार विजेते गीतकार आज swanand kirkire यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला. swanand kirkire यांचे वडील श्री चिंतामणी किरकिरे यांचे निधन झाले. swanand kirkire यांनी स्वतः सोशल मीडियावर एक अत्यंत भावूक पोस्ट लिहून ही माहिती चाहत्यांना दिलेली आहे. त्यामुळे त्यांचे चाहते हळहळ व्यक्त करत आहे. गीतकार, गायक आणि अभिनेता अशी विविध भूमिकांमधून swanand kirkire यांनी आपली कला सिद्ध केली. त्यांच्या वडिलांना बँक ऑफ महाराष्ट्रचे कर्मचारी काका आणि संगीत क्षेत्रातील लोक छन्नू भैया म्हणून ओळखत असत. स्वानंद यांनी आपल्या वडिलांच्या निधनाची बातमी देताना म्हटलं, माझे वडील श्री चिंतामणी किरकिरे, बँक ऑफ महाराष्ट्राचे काका सी सी किरकिरे आणि संपूर्ण संगीत जगताचे छन्नू भैया आज आम्हाला सोडून कायमचे निघून गेले. त्यांच्यासाठी प्रार्थना करा आणि शक्य झाल्यास एखादे गाणे गुणगुणा. स्वानंद यांच्या चाहत्यांनी आणि कलाकारांनी त्यांच्या वडिलांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिलेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध गायक swanand kirkire यांचे वडील चिंतामणी किरकिरे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.